स्वच्छता मोहिमेत सहभागी झालेले विद्यार्थी. किल्ले मच्छिंद्रगडावर सारथीची स्वच्छता मोहीम. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील किल्ले मच्छिंद्रगडावर या इतिहास प्रसिद्ध गडावर सारथी अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. एम के सी एल व सारथीच्या तीनशे विद्यार्थ्यांनी मोहिमेत सहभाग घेतला व विद्यार्थ्यांनी गडावरील कचरा, प्लास्टिक गोळा करून परिसर चकाचक केला. लोकांना सांगण्यापेक्षा चांगल्या गोष्टीची सुरुवात स्वतःपासूनच करावी या उद्देशाने राज्य शासनाच्या एम के सी एल व सारथी या संस्थाच्या वतीने शिवजयंतीचं औचित्य साधून सांगली जिल्ह्यातील किल्ले मच्छिंद्रगड इथे हिरोजी इंदुलकर गडकोट स्वच्छता व संवर्धन मोहीम राबवण्यात आली. सारथीच्या वतीने मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी मोफत संगणक प्रशिक्षकाचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या प्रशिक्षणात सहभागी विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. सारथीचे मिरज, वाळवा व पलूस तालुक्यातील संगणक अध्ययन केंद्रातील तीनशे विद्यार्थी विद्यार्थिनी मोहिमेत सहभागी झाले. एम के सी एलचे जिल्हा समन्वयक परिमल पाटील व तीन तालुक्यातील केंद्र समन्वयकांनी मोहिमेचं संयोजन केले. सहभागी विद्यार्थ्यांनी किल्ले मच्छिंद्र गडावरील प्लास्टिकसह कागद, झाडांचा पालापाचोळा आणि अन्य साहित्य गोळा करून गडावरील परिसर चकाचक केला. या मोहिमेबद्दल विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. सारथीच्या वतीने भविष्यात आणखी काही सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्याचबरोबर सार्थक टीममध्ये बिसूर येथील मुला मुलींनीही सहभाग घेतला होता. या टीमचे नेतृत्व वर्षा पाटील व दैनिक सकाळचे उपसंपादक धोंडीराम पाटील यांनी केले. त्यांच्याबरोबर वैष्णवी पाटील, राजवर्धन पाटील, वैष्णवी इटापे, गौरव पाटील, तेजस्विनी पाटील, शिवानी कोकाटे, रुचा मोहिते, ऐश्वर्या पाटील, प्रतीक्षा पाटील, श्रद्धा पाटील, अपूर्वा पाटील, रविराज पाटील, निर्मल पाटील, सायली पाटील, ट्रॅव्हल्सचा व्यावसायिक स्वप्नील पाटील यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. नंतर या विद्यार्थ्यांनी कडेगाव तालुक्यातील चौरंगीनाथ देवस्थान व वन पर्यटन केंद्रालाही भेट दिली. तिथे ज्ञान व पर्यटनाचा वेगळा अनुभव विद्यार्थ्यांना मिळाला. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.